महिला व बाल कल्याण विभाग मार्फत दहा टक्के निधी उपलब्ध करण्यात आला आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायततर्फे दहा पर्सेंट निधी हा उपलब्ध करण्यात आलेला आहे. नेमकं काय आहे ही बातमी आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी काय खास आहे यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर आमच्या चॅनलवरील असेच अपडेटेड नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्यात नाशिक जिल्ह्याच्या धर्तीवर महिला व बाल विकास विभागाच्या स्वमालकीच्या इमारत असलेल्या अंगणवाडीमध्ये जे की बहात्तर हजार अंगणवाडी केंद्र आहेत त्यांना वीज जोडणी दिली जाणार आहे. अंगणवाडीच्या वीज बिलासाठी वित्त विभाग व महिला व बाल विकास कल्याण विभागामार्फत आता सर्व अंगणवाड्यांमध्ये बिल वीज बिल देण्यात येणार आहे. जे बहात्तर हजार अंगणवाड्या आहे यांना डिजिटल करण्यात येणार आहे. खूप मोठी बातमी आलेली आहे. त्यामुळे अंगणवाड्यातील बालकांना आता डिजिटल अभ्यासक्रम करता येणार आहे. राज्यात एकूण एक पॉईंट दहा लाख म्हणजे एक कोटी दहा लाख अंगणवाड्या आहेत आणि या अंगणवाड्यामध्ये सुमारे साठ लाख बालके प्राथमिक शिक्षण घेतल्या घेत असतात. तर या बालकांना अंगणवाडीमध्ये पोषण आहारासोबतच पूर्व प्राथमिक शिक्षणसुद्धा दिले जाते. राज्यातील काही अंगणवाड्या डिजिटल झाल्या असून त्यामध्ये दूरचित्रवाणी संचाच्या माध्यमातून अभ्यासक्रमसोबतच बडबड गीते व मनोरंजनाचे कार्यक्रम दाखवले जातात. मात्र विद्युत देयके भरण्यासाठी स्वतंत्र निधी नसल्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात येतो. बहात्तर हजार अंगणवाड्यांमधील काही अंगणवाड्यांमध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून वीज कनेक्शन होते, मात्र काही कारणांमुळे त्यातील विद्युत कनेक्शन खंडित झाले होते. ग्रामपंचायत स्तरावरील वीज बिल थकीत राहिल्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. नाशिक जिल्ह्यात तीन हजार तीस अंगणवाड्या आहेत, त्यापैकी दोन हजार नऊशे बेचाळीस अंगणवाड्यांमध्ये महिला व बाल कल्याण विभागामार्फत वीज कनेक्शन दिले आहे. आता महिला व बाल कल्याण विभागाने सर्व जिल्हा परिषदेला पत्र पाठवून जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाचे स्वमालकीची इमारत असलेल्या अंगणवाड्यांच्या केंद्रांमध्ये आता वीज जोडणी घेतली आहे. त्यांचा वीज बिल देण्याचा निधीही महिला व बाल कल्याण विभागाकडून दहा पर्सेंट निधी देण्यात येणार आहे. तसंच ग्रामपंचायतचा दहा पर्सेंट आणि तसेच सी एस आर निधी उपलब्ध हा जो निधी आहे सर्व उपयोगाला आणणार आहे आणि यातूनच आता वीज बिल यांचं भरण्यात येणार आहे. त्यामुळे आता मुल बालकांचं नुकसान होणार नाही आहे. त्यांचं डिजिटलीकरण करण जे झालेलं आहे त्यामध्ये बालकांना आता डिजिटल अभ्यासक्रम शिकवण्यात येणार आहे. त्याचबरोबर बडबडगीते आणि इतरही मनोरंजक कार्यक्रम त्यांना त्यामध्ये दाखवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही आजची खूप मोठी बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.